सामाजिक भान ठेवून आपला वाढदिवस साधेपणाने साजरा करून लोकोपयोगी उपक्रम हाती घेणारे सिन्नर शहरातील वैदू समाजाचे मार्गदर्शक, नेहमी कुठल्याही निवडणुकीत महत्त्वाची भूमिका निभावणारे सिन्नर तालुका बारा बालुतेदार व आलुतेदार संघाचे शहराध्यक्ष, उत्तम वक्ते, सर्वांचे लाडके वैदू समाजातील पहिले सिव्हिल इंजिनियर विनोद शितोळे यांनी सामाजिक उपक्रमास प्राधान्य देत कुठलाही गाजावाजा न करता वायफट खर्चाला फाटा देत सामाजिक उपक्रम राबवून छोटासा हातभार लावत वाढदिवस साजरा केला. त्यांनी तालुक्यातील भोजपूर खोऱ्यातील लोकवर्गणीतून साकार होणाऱ्या आदिवासी अंगणवाडीच्या उपक्रमास आपले वडील तात्याबा मल्हारी शितोळे यांच्या संकल्पनेतून 11,000 रुपये देऊन आपला खारीचा वाटा उचलत आहे. तसेच सिन्नर शहरात शहराची सुरक्षा ज्या सुरक्षा रक्षकांनी sinnarpolice स्टेशनच्या माध्यमातून आपल्या खांद्यावर घेतली, अशा सुरक्षा रक्षकांना सुमारे 10 टॉर्च भेट देण्यात आल्या. अशा समाजोपयोगी उपक्रमांनी आपला वाढदिवस साजरा करण्यात आला. वाढदिवस म्हणजे पुढच्या वर्षात पदार्पण करताना मागच्या एक वर्षाच्या काळात ईश्वराने दिलेल्या साधनेच्या संधीसाठी कृतज्ञता व्यक्त करून पुढे अशीच कृपादृष्टी ठेवण्यासाठी ईश्वराला प्रार्थना करणे होय. ज्या तिथीला आपण जन्मलो त्या तिथीचे स्पंदन आपल्या स्पंदनांशी सर्वाधिक जुळणारी असतात. त्यामुळे त्या तिथीला आपल्या आप्तेष्टांनी आणि हितचिंतकांनी आपल्याला दिलेल्या शुभेच्छा आणि शुभाशीर्वाद सर्वाधिक फलद्रूप होतात. वाढदिवस हा मनुष्याच्या जीवनातील एक महत्त्वपूर्ण दिवस असतो. त्यामुळेच वाढदिवस सर्वच जण साजरा करतात. गरीब असो वा श्रीमंत, काही लोक या दिवशी घरी धार्मिक अनुष्ठान करतात, तर काही जण या दिवशी आपल्या मित्र आणि नातेवाईकांसमवेत पार्टी करतात. वाढदिवस कसाही साजरा केला तरी त्यातून आनंद घेणे महत्त्वाचे असा विचार साधारणपणे करण्यात येतो. परंतु असा विचार करून आपण काही महत्त्वाच्या गोष्टींकडे दुर्लक्ष करतो. आपल्या धर्मशास्त्रांनी काही मूलभूत गोष्टी सांगितल्या आहे. शास्त्रांनी सांगितलेल्या गोष्टी समजून न घेतल्याने अनेकदा आपण चुकीच्या पद्धतीने वाढदिवस साजरा करतो. सगळे करतात म्हणून आपणही चुकीच्या गोष्टी करणे हे खरे तर आपल्या कमकुवत मनाचेच लक्षण आहे. मात्र विनोद शितोळे यांचा वाढदिवस सिन्नर येथील वैदू समाज बारा बालुतेदार आलुतेदार महासंघ, सह्याद्री युवा मंच व हिंदुस्थान युनिलिव्हर वर्करच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सध्याच्या सोशल मीडियाच्या युगात विनोद शितोळे यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होताना दिसला. यावेळी अनेक शुभचिंतकांनी केक आणून त्यांना शाल श्रीफळ देऊन त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी मान्यवरांनी त्यांचे हित चिंतले. SN न्यूजसाठी सुजल shitole.
आज या ठिकाणी आमचे युवा सहकारी बारा बलुतेदार महासंघाचे शहर प्रमुख विनोदजी शितोळे यांचा वाढदिवस आणि काल आमचे दुसरे सहकारी रवी भाऊ गिरी यांचाही काल वाढदिवस संपन्न झाला. हे दोन्ही नेते म्हणायच्यापेक्षा एक सहकारी आमचे बारा बलुतेदार महासंघाची कशी दिवसेंदिवस प्रगती होईल याकरता अनिल भाऊ असतील, किरण भाऊ असतील यांच्या माध्यमातून अहोरात्र प्रयत्न करत असतात. त्या माध्यमातून प्रत्येकाचे वाढदिवस मोठ्या आपलं सामाजिक काम असं चालू आहे. आज या ठिकाणी विनोद भाऊंनी माझ्या गावात एक छोटीशी अंगणवाडीची इमारत बांधायचं काम चालू आहे. मी या सगळ्या मित्रांना माझी प्रस्तावना सांगितली, म्हणलं आम्ही गाव लेवलला वर्गणी गोळा करतोय, तुम्ही काही जर देता आलं तर बघा. ती विनोद भाऊंना संकल्पना आवडली, रवी भाऊला आवडली आणि त्यांनी मला सांगितलं की साहेब आम्ही आमच्या वाढदिवसाला तुम्हाला जे काही फुलाची पाकळी मदत करता येईल ती करूया. आज या ठिकाणी या दोन्ही माझ्या मित्रांचं हे मोठं योगदान आहे. मी माझ्या सोनेवाडी गावाच्या ग्रामस्थांच्या वतीने त्यांच्या या ठिकाणी आभार मानतो आणि त्यांनी आदिवासी मुलांकरता ही जी मी अंगणवाडी बांधतोय त्याकरता जी मदत केली याच्यावरून त्यांचा शैक्षणिक कामाविषयीचा दृष्टिकोन या ठिकाणी दिसून येतोय. तरी त्यांना भावी आयुष्यासाठी मी माझ्या वैयक्तिक रावले कुटुंबाच्या वतीने तसेच बारा बलुतेदार महासंघ सिन्नरच्या वतीने शुभेच्छा देतो. आणि विनोद भाऊ पुढचा वाढदिवस आपल्याला नगरसेवक वोट करायचा आहे, त्या दृष्टीने तुम्हाला शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद.
सगळ्यांचे सहकारी मित्र स्नेही विनोद भाऊ shitole यांचा वाढदिवस आम्ही सर्व मित्रपरिवार, बारा बलुतेदार संघटना, त्यांच्यावर प्रेम करणारे सर्व हितचिंतक या ठिकाणी आम्ही एकत्र आलोय. त्यांचा वाढदिवस आज या ठिकाणी साजरा केला आहे. आणि विनोद भाऊचं व्यक्तिमत्व आपल्याला माहिती आहे की नेहमी समाजकारणात कुठल्याही अडीअडचणींमध्ये सिन्नरकरांसाठी नेहमी धावणारा म्हणून आज विनोद भाऊची ओळख आहे. कुठलं पद असो नसो, परंतु ते नेहमी समाजासाठी पुढं असता, काही ना काही विधायक कार्यक्रम त्या ठिकाणी करत असता. आणि आज हे वाढदिवसाचं औचित्य साधून या समाजाला आपण काहीतरी देणं लागतो या भावनेतून त्यांनी आज सोनेवाडी गावामध्ये जी काही अनेक मुलं, आदिवासी मुलं हे उघड्यावर अंगणवाडीत त्या ठिकाणी अंगणवाडी नव्हती, ते उघड्यावर शिकायचे, त्यांच्यासाठी आज हे वाढदिवसाचं औचित्य साधून त्यांनी 11,000 रुपये देणगी त्या ठिकाणी दिली आहे. तसंच काल आमचे मित्र रवी भाऊ गिरी यांचा देखील वाढदिवस होता, त्यांनी देखील आपणही या समाजाला देणं लागतो या भावनेतून सोनेवाडी गावासाठीच त्या आदिवासी बांधवांसाठी 5,000 रुपयाची वर्गणी त्या ठिकाणी देणगी त्या ठिकाणी त्यांनी दिली आहे. त्यांचं मी अभिनंदन करतो. तसंच आपल्याला माहिती आहे की सिन्नर शहर आणि तालुक्यामध्ये कायदा सुव्यवस्थेचा खूप मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. दरोडेखोर, चोऱ्या मोठ्या प्रमाणात होत आहे आणि लोकांमध्ये दहशतीचं, भीतीचं वातावरण आहे. हे जाणून विनोद भाऊनी 11 टॉर्च या पोलीस स्टेशनला आपल्या वतीने दिल्या आहेत.
म्हणजे आपला वाढदिवस हा स्वतःपुरता न मर्यादित ठेवता काहीतरी जनसेवेसाठी, लोकसेवेसाठी त्यांनी आपला हा वाढदिवस कारणी लावलेला आहे. हा प्रत्येकाने आदर्श घेतला पाहिजे. त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. त्यांना परमेश्वराने उदंड आयुष्य द्यावं, खूप यश द्यावं अशा इच्छा आणि अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी त्यांना खूप खूप शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद.
आपले 12 बलुतेदार संघाचे आदरणीय विनोद भाऊ शितोळे यांचा वाढदिवस असल्याकारणाने उपस्थित सर्व मित्रपरिवाराने त्यांना शुभेच्छा दिल्या. मीही सगर विद्या प्रसारक शिक्षण संस्थेच्या वतीने त्यांच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि त्यांचं पुढील आयुष्य सुखाचं, समाधानाचं आणि उदयाचं होवो अशी मी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.
बलुतेदार अलुतेदार महासंघाचे शहर अध्यक्ष सन्माननीय विनोद भाऊ शितोळे यांचा जन्मदिवस आई जगदंबा माता आणि या महाराष्ट्राचं कुलदैवत श्री खंडेराय आणि खरे तारणहार म्हणजे छत्रपती शिवराय यांच्या सगळ्यांचे आशीर्वाद त्यांना सदैव असे खूप भरभरून राहोत आणि आपल्या सगळ्या मित्रपरिवारांचा, आपल्या नेताजींचा सगळ्यांचा शुभ आशीष त्यांच्या पाठीशी आहेच आणि ते उत्तरोत्तर अधिक प्रगती करतील अशी अपेक्षा बाळगतो आणि थांबतो.
12 आरोतेदार बलुतेदार महासंघाचे शहराध्यक्ष तसेच आमचे रवी भाऊ गिरी आणि विनोद शितोळे यांचा संयुक्त जन्मोत्सव. खरं म्हणजे काल रवी भाऊंचा 17 सप्टेंबर हा जन्मदिवस होता आणि आज विनोद भाऊचा 18 सप्टेंबर हा जन्मदिवस आहे. या दोनही तरुण तरफदार युवा उद्योजकांनी अतिशय सुस्तुत्य असा उपक्रम हाती घेतल्याचं मला समजलं आणि मला खूप भरून आलं. मित्रांनो, आदिवासी भागामधील सोनेवाडी या दऱ्या डोंगरा दऱ्यातील खेड्यापाड्यातील दुर्लक्षित उपेक्षित मुलांना मुलींना जी शिकवण्यासाठी अंगणवाडी जी लोकवर्गणीतून तयार होते त्या अंगणवाडीच्या कार्यासाठी वाढदिवसाचा वायफळ खर्च टाळून विनोद भाऊने 11,000 रुपये त्या लोकवर्गणीसाठी दिलेले आहेत. तसेच रवींद्र भाऊ गिरी हे देखील बलुतेदार महासंघाचे मार्गदर्शक आहेत, त्यांनी देखील 5,000 रुपये दिलेले आहेत. मी या दोघंही कार्यकर्त्यांचं, पदाधिकाऱ्यांचं मी वाढदिवसानिमित्तानं त्यांना हार्दिक शुभेच्छा, हार्दिक अभिष्टचिंतन व्यक्त करतो. आणि या ठिकाणी किरण भाऊ कोथमिरे आहेत, अनिल भाऊ सरवार आहेत, किरणजी जाधव आहेत, त्यानंतर विजय मुठेस आहेत. या सर्व मंडळी या ठिकाणी विनोद भाऊंना आणि रवी भाऊंना हार्दिक शुभेच्छा देण्यासाठी आम्ही जमलो आहोत. असाच उपक्रम युवकांनी हाती घ्यावा आणि पुनश्च एकदा यांना दीर्घायुष्य मिळावं. या भारत मातेचे आम्ही सर्व भारतीय लेकरं आहोत ही जाण कायम लक्षात ठेवावी. आम्ही सर्व भारतीय आहोत, भारतीय संविधान आमची शान आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.